मुंबईतून एका घटनेचा व्हिडिओ सध्या समोर आलाय, ज्यात पालकांनी मुलांना शाळेतून क्लासेस किंवा कुठंही बाहेर एकटं पाठवताना काळजी घ्या असा सल्ला दिला जातोय. सध्या विभक्त कुटुंब पद्धती अनेक ठिकाणी दिसून येत आहेत. नवरा बायको दोघंही कामाला जात असल्यानं घराकडं मुलांकडं अनेकदा दुर्लक्ष होतं. यात मुंबईसारख्या शहरात परिस्थिती अशी आहे की आई वडील कामावर जात असल्यानं अनेक शाळकरी मुलं स्वतःची तयारी स्वतः करून एकटे शाळेत जातात. दिवसभर त्यांची काळजी घेणारं घरात कुणीच नसतं. पण अशा प्रकारे मुलांना एकटं शाळेत किंवा क्लासला सोडणं पालकांना महागात पडू शकतं. कारण मुंबईतून एक धक्कादायक घटनेचा व्हिडिओ सध्या समोर आलेला आहे. संपूर्ण बातमी पाहूयात, त्याआधी तुम्ही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर या धक्कादायक व्हिडिओमध्ये एक अज्ञात व्यक्ती एका शाळकरी मुलाला फसवून त्याला मुंबई लोकलनं पळवून घेऊन जाण्याचा प्रयत्न करत होता असा दावा केला जातोय. पण काही महिलांच्या सतर्कतेमुळे त्या व्यक्तीचा प्लॅन फसला. यानंतर पुढं काय घडलं पाहूयात. इंस्टाग्रामवर ॲट आमची मुंबई नावाच्या एका पेजवरून मुंबई लोकलनं शाळकरी मुलाला किडनॅप करून घेऊन जाणाऱ्या व्यक्तीला रंगेहात पकडल्याचा व्हिडिओ पोस्ट करण्यात आलाय. या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये संपूर्ण घटना सांगितली आहे. तसंच पालकांना मुलांना शाळा क्लासला एकटं सोडू नका असं देखील आवाहन करण्यात आलंय. कॅप्शनमधील माहितीनुसार कर्जतवरून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसकडे जाणाऱ्या लोकलमध्ये चार मार्च दोन हजार चोवीस रोजी एक अनोळख्या व्यक्तीनं शाळेतून सुटलेल्या एका लहान मुलाला तुझ्या आई वडिलांनी मला आणायला पाठवले असं सांगून थेट सी एस टी स्टेशनवर घेऊन जात होता. त्या लहान मुलाला तो लेडीज डब्यातून घेऊन जात होता. त्यावेळी विक्रोळी स्थानकात उतरणाऱ्या काही महिलांनी त्या लहान मुलाची सहजपणे विचारपूस केली. त्यावेळी बोलता बोलता काही वेळानं महिलांना त्या अनोळखी व्यक्तीवर संशय आला, ज्यानंतर त्या लहान मुलानं त्याच्याबरोबर नेमकं काय घडलं ही सत्य घटना महिलांना सांगितली. यावेळी विक्रोळी रेल्वे पोलिसांनी काळजीपूर्वकपणे लक्ष देऊन त्या अनोळखी व्यक्तीला ताब्यात घेतलं. सदर घटनेतील अनोळखी व्यक्ती त्या शाळकरी मुलाला फसवून पळवून घेऊन जाण्याच्या प्रयत्नात होता. मात्र मुंबई लोकलमधील काही महिलांच्या प्रसंगावधानामुळे त्या व्यक्तीचा प्लॅन फसला. यानंतर महिलांनी त्याला विक्रोळी स्थानकात पोलिसांच्या ताब्यात दिलं. पण या घटनेनंतर तरी पालकांनी मुलांना शाळेतून क्लासेस किंवा कुठेही बाहेर एकटं पाठवताना काळजी घेतली पाहिजे.
लहान मुलगा आहे ना, तू शाळेतला मुलगा घेऊन आलाय फिरायला. हा? काय सॉरी? आता काय फायदा नाही सॉरी बोलून. फोन त्याला सोडू नका, तुम्ही पोलीस स्टेशनला फोन लावायचं, खाली पोलीस स्टेशनला.
मी का चोर दिसतो आहो की नाही? मी चोर यार.
चोर ना, मग त्याला कसं घेऊन आला तू?
तो तुम्ही आरोपी दुसरा लावतोय का?
कसा आरोप लावतो रे? तू पोलीस तू पोलीस असले सांग.
कुठं आले? कुठं आले? हो, ही जाईल, ही जाईल, ह्याला धरा. अरे, ही जाईल, धरा त्याला.
ए, मैं चोर दिख रहा हूँ यार? छोड़ो आंटी। छोड़ो, मैं चोर दिख रहा हूँ? छोड़ो ना. हाँ.